नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना पुन्हा एकदा माझी एक थोडीशी फसलेली रेसिपी दाखवते आहे. थोडीशी फसली असं का म्हणते, तर खरंच थोडी फसली. त्याच्यानंतर मी तिला पुन्हा व्यवस्थित केलं आणि खरंच ह्या छोट्या छोट्या चुकांमधनं आपल्यालाही शिकायला भेटतं, मलाही भेटलं शिकायला आणि तुम्हालाही भेटेल की तुम्ही अशी चूक पुन्हा कधी करू नका. त्यासाठी सांगते आहे, थोडीशी फसलेली रेसिपी आहे. त्यासाठी काय केलेलं आहे मी आणि हे टिफिनसाठी बनवते आहे माझ्या मुलाच्या. त्यासाठी एक छोटी वाटी मुगाची डाळ भिजत टाकली होती एक तासभरासाठी. मस्त तासभर भिजल्यानंतर बघा तुम्हाला दाखवली आहे कशी मस्त व्यवस्थित भिजले, तुटते लगेच नखाने. त्याच्यानंतर ती व्यवस्थित छान 2 ते 3 पाण्यातून धुवून घेतलेली आहे आणि यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे मुगातलं, म्हणजे मुगाच्या डाळीतलं, आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ भिजलेली टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर एक वाटी मोठी भरून असे माझ्याकडे होते बॉईल कॉर्न. बॉईल कॉर्न असंच खाऊन कंटाळा आला होता, ते थोडेसे राहिले होते फ्रीजमध्ये, तर म्हटलं ते आपण तेही याच्यामध्ये यूज करूया आणि छान रेसिपी बनवूया. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे त्याचा स्पायसीनेस थोडासा यायला पाहिजे ना त्यासाठी. आणि कॉर्नचा स्वीटनेस तर असतोच, तुम्हाला माहिती आहे. आणि इथे मी 2 ते 2.5 चमचे याच्यात टाकलेलं आहे दही. आणि ह्याच्यात पाणी न टाकता आपण हे डायरेक्ट मिक्सरला मस्त अशी फाईन प्युरी तयार करून घेऊया. आणि इथे छान अशी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला, बघा छान अशी प्युरी तयार केलेली आहे. आता हे सगळं बॅटर जे आहे ना आपण एका बाउलमध्ये पुन्हा काढून घेऊया सगळं. आता ह्याच्यामध्ये मी आधी पाणी टाकलं नव्हतं अजिबातच, आणि आता थोडंसं फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण का मिक्सरला नाही म्हटलं तरी भरपूर असतं राहिलेलं ना, त्यामुळे अगदी जो चमचा माझ्या हातात आहे ना त्याचाच 2 ते 3 चमचे एवढंच पाणी टाकलेलं होतं आणि ते मिक्स केलं आहे मी याच्यामध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे, ते शूट झालं नाही. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे एक छोटा चमचाभर जिरं, थोडीशी हळद, मस्त असा कलर येतो याचा येल्लोश, कारण का कॉर्नचा वगैरे कलर तर आहेच, कॉर्नमध्ये टाकलेलं नव्हतं, फक्त मीठ टाकून कॉर्न बॉईल केलेले होते, त्याच्यामुळे थोडंसं छान असं मुगाची डाळही येल्लो आहे, त्याच्यामुळे छान ब्राईट कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे ऑलरेडी, याच्यामध्ये इनो सोडा वगैरे मी काहीच टाकलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर पॅन गरम करायला ठेवलेला, थोडंसं तेल टाकून आता हे तेल व्यवस्थित मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान असं पसरवून घेते पॅनवर. अशा पद्धतीने छान पसरवून घेतलेलं आहे. आणि आता मी ह्या बॅटरपासून फक्त 2 चिले टाईप बनवणार आहे. तुम्ही छोटे छोटे बनवू शकता मिनी, किंवा मोठेही 2 बनवू शकता, किंवा मोठ्याच्या मोठा अजून एकच बनवू शकता. पण काय केलं आहे मी इथे फक्त 2च बनवायचं, त्या हिशोबाने अर्ध बॅटर इथे पसरवलेलं आहे आणि छान चमच्या साहाय्याने ना पसरवून घेते. जे एकदम पातळही करणार नाही आहे, कारण का नंतर पलटताना आपल्याला ते चिकटेल किंवा व्यवस्थित नाही कुक झालं तर तुटायची वगैरे शक्यता असते. त्याच्यामुळे मी पूर्ण पातळ एकदम केलेलं नाही आहे, मीडियम ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. छान पसरवून घेतलेलं आहे. आणि इथेच माझी ही चूक झाली. पहिले स्टार्टिंगलाच तुम्हाला बोलली होती ना, माझी एक चूक झाली याच्यामध्ये. आणि आता हे बघा, तेल व्यवस्थित छान एका साईडने कुक झालं, पण पलटताना त्याचे वांदे झाले, कारण का नाही म्हटलं तरी कॉर्नमध्ये पाणी असतं आणि ते पाणी ते नाही म्हटलं ते म्हणजे मिक्सरला जरी लावलं आपण, पाणी जास्त वापरलं नाही आहे याच्यामध्ये, पण ते पाणी सोडत राहतं सारखं त्यासाठी. आणि इथे बघा, इथे माझं पूर्ण एक चिल्याचं बॅटर जे आहे ते वाया गेलेलं आहे. मी तुम्हाला इथे व्यवस्थित पलटून दाखवते. मधला भाग चिकटलेला आहे आणि बाकीचा जो भाग कुक झाला ना तो अशा पद्धतीने सगळं झाला. आता हे सगळं मी बॅटर पुन्हा काढून टाकलेलं आहे सगळं. आणि आता ह्या बॅटरपासून अजून आपल्याला हा पूर्णच्या पूर्ण टाकायचा नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं एका म्हणून यासाठी एका चिल्याचं बॅटर अक्षरशः राहिलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं ह्याचा आपण यूज करूया, वाया घालवायचं नाही पूर्णच्या पूर्ण. त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे रवा, माझ्याकडे बारीक रवा होता तो टाकलेला आहे. 5 ते 10 मिनटं ह्याला आपण रेस्ट द्यायची, जेणेकरून रवा फुलेल, कारण का कॉर्नमधलं पाणी थोडंसं बाहेर पडतं, त्याच्यामुळे ते कॉर्न व्यवस्थित रवा आहे ना तो ऑब्झर्व करेल पाणी सगळं, आणि तो व्यवस्थित 5 ते 10 मिनटं त्याला रेस्ट दिली ना तर तो व्यवस्थित फुलेल रवा. आणि त्यानंतर पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने तेल आपण थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आता ते बाकीचं जे बॅटर आहे ते टाकायचं आहे. मी खरंच एक्सपेरिमेंट केला होता या रेसिपीचा, मी कधी ट्राय केलेली नाही आहे, फर्स्ट टाईम ट्राय केली. म्हटलं बघूया, मुगाच्या डाळीचा चिला तर आपण खातोच आणि कॉर्नही माझ्याकडे होते, तर म्हटलं अशा पद्धतीने यूज करून आपण बनवूया. पण माझी पहिलीच चूक झाली की, आणि मला खरंच माहिती नव्हतं की कॉर्नचं पाणी सुटतं वगैरे माहिती आहे, आपण जास्त अशा कॉर्नच्या रेसिपी असं बनवत नाही किंवा आपण भजी बनवतो वगैरे, त्याच्यासाठी एवढं काही वापर म्हणजे हे होत नाही ना, त्याच्यामध्ये पाणी असतंच थोडंसं. पण असं वाटलं नव्हतं की तो चिकटून जाईल, वाया जाईल. पण लकीली मी खरंच एका चिल्याचंच बॅटर पहिले टाकलं होतं आणि एका चिल्याचं नंतर ठेवलं होतं, त्यामुळे मला तो यूज करता आला पुन्हा. त्याच्यामध्ये रवा टाकून थोडंसं ॲडजस्ट करता आलं छान असं. आणि आता पुन्हा हे बॅटर मी पसरवलेलं आहे पॅनवर आणि छान आता व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर असं मीडियम याच्यामध्येच, एकदमही जाड नाही एकदमही पातळ नाही. आणि छान असं आता बघा थोडंसं कुक झालं की व्यवस्थित त्याला पलटून घ्यायचं आहे आणि अलटून पलटून छान तो व्यवस्थित चिला म्हणा ह्याला तयार होतो आपला. मस्त असं शेकवून घ्यायचं आहे. आणि बघा दोन्ही साईडने कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि खरंच पहिली थोडंसं हे झालं, खराब झालं, पण दुसऱ्या टाईमला रवा वगैरे टाकून जो ॲडजस्ट केला आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. आणि खरंच तर स्वीटकॉर्नचा फ्लेवर एवढा वास येतो ना, जसं पॅनवर टाकल्यानंतर बॅटर स्वीटकॉर्नचा स्वीटनेस असतो, मिरचीचा थोडासा स्पायसीनेस असतो, त्याच्यामुळे बॅलन्स छान असे बॅलन्समध्ये होतात आपले दोन्हीही, म्हणजे स्वीट आणि स्पायसी असं. आणि इतका छान लागतो हा चिला ना, खरंच खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांसाठी एक जरी दिलात ना, लहान, आता माझा मुलगा तर लहानच आहे, त्यामुळे मुलांसाठी जर एक जरी दिला तरी पोटभरीचा नाश्ता आहे हा. टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्यासाठी घरी बनवू शकता अशा पद्धतीने. थोडंसं मी कट करून घेतलेलं आहे 4 भागांमध्ये आणि फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. आणि कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. आणि माझ्यासारखी चूक तुम्ही नक्कीच करू नका, त्यातनं तुम्हीही शिकून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.